नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला आज बनवूया सोलकढी. तर बघा सोलकढी बनवून तयार आहे. तर ही पित्तशामक आहे, तर हिचे भरपूर असे फायदे आहेत. चला तर बघूया. सोलकढी बनवण्यासाठी मी इथं गरम पाण्यात कोकम किंवा आम्ही याला आमसूल म्हणतो, हे आमसूल भिजत घातलेलं आहे. हे एक दहा मिनटं भिजवलेलं आहे गरम पाण्यात. त्याच्यानंतर अर्धा अर्ध्या नारळाचं खोबरं कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बीटाचे थोडेसे काप घेतलेले आहेत, दोन चमचे साखर, याच्यातलं मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. त्याचबरोबर ह्या तिखट मिरच्या आहेत, त्याच्यामुळे मी ह्या दोन घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आलं आणि चार लसणाच्या पाकळ्या. तर बघा हे साहित्य असं परफेक्ट आहे, एवढंच प्रमाण पुरेसं आहे. चला तर हे सगळं आता आपण या मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर बघा मी हे सगळ्या सगळं साहित्य आहे हे मिक्सरच्या भांड्यात घातलं, त्यानंतर जिरे घातले. आता काय करायचं आहे तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हा कोकम आगळ म्हणजे आपण आता हा कोकम आगळ बनवलेला आहे तो आपण शेवटी घालायचा आहे, म्हणजे जे आमसूलचं पाणी आहे ते. चला तर याच्यात एक मीठ घातलं चवीपुरतं आणि याच्यात एक ग्लासभर पाणी घालून हे चांगलं असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा इकडं माझ्याकडे छोटा ग्लास आहे, त्यानं मी पाणी घातलेलं आहे. तर बघा इथं मी मिक्सर मिक्सरला चांगलं असं बारीक करून घेतलं ते सगळं साहित्य. आता काय करूया, ह्या पुरणाच्या चाळणीवरती हे घालून हे चांगलं गाळून घेऊया. तर बघा मी एक पातेलं ठेवलं, पातेलं पुरणाची चाळण ठेवली आणि त्याच्यानंतर हे मिश्रण सगळं याच्यात ओतलं. तर बघा जे आपलं हे सोलकढी बनणार आहे ते आता आपल्याला मी म्हणजे हे याच्यातून जो रस खाली जाईल त्याची आपण सोलकढी बनवायची. तर बघा हे असं चांगलं असं चांगलं तुम्ही हे वस्त्रगाळसुद्धा करू शकता. तर हे चांगलं असं हे करून घ्यायचं, गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे सहज असं गाळलं जातं, असं मी चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने असं पिळूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे रस चांगला काढू शकता. तर बघा इथं हे सगळं चांगलं असं रस सगळा खाली गेलेला आहे पातेल्यात. तर आता बघा मी ते डबल मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता थोडासा रंग हलका झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे हा रंग आलेला आहे, छान बिटामुळं आलेला आहे. तर इथं बघा मी हे दुसऱ्यांदा पण असंच गाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी गाळून घेतलेलं नाही, हा शेवटी राहतो, हा चोथा राहतो. तर तुम्ही बघू शकता हा असा पूर्ण गाळून चोथा राहिलेला आहे. तर बघा आता काय केलं, जो आपण कोकम आगळ बनवलेला होता म्हणजे जे आमसूलचं पाणी ते आता त्याच्यात सोलकढी टाकून देऊया. तर बघा हे चांगलंच एकदा मिक्स करून घेतलं आणि हे आपण आता ह्याच चाळणीवरून हे याच्यात गाळून घेतलं. तर बघा हे सुद्धा मी असं चांगलं हाताच्या साहाय्याने याच्यातलं पाणी काढून घेणार आहे.
तर बघा आपला आता कोक आता आपली सोलकढी तयार आहे. आणि अजून एकदा काय करूया तर आपले चहाच्या गाळणीने एकदा ही सोलकढी गाळून घेऊया, म्हणजे जे काही बारीक सारीक कण असतील ते सुद्धा निघून.
निघून जातील. तर बघा मी ही चहाच्या गाळणीनं परत एकदा सोलकढी गाळून घेत आहे. तर बघा हे आता असं हे पावसाळ्याचे दिवस आहेत, तर तुम्ही म्हणाल सोलकढी का बनवली, गरमीच्या दिवसात नाही बनवली. तर बघा ही पित्तशामक आहे, त्यामुळे ही तुम्ही कधीही पिऊ शकता. त्याबरोबर चवीला तर एकदमच छान लागते. तुम्ही परत परत बनवून अशी सोलकढी प्याल हे मात्र नक्की आहे. तर तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा. तर बघा ही सोलकढी आता आपण अशी चांगली गाळून घेऊया गाळणीच्या साहाय्यानं. तर बघा मस्तपैकी अशी आपली सोलकढी तयार होणार आहे. तर बघा ही मी एक म्हणजे आता चहाच्या गाळणीनं गाळून घेतली की ही आपली ऑलमोस्ट सोलकढी तयार होते. तर वरून काय करायचं आहे की याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ही आपली सोलकढी पिण्यासाठी तयार आहे. तर बघा हे चांगलं असं मी गाळून घेतलं. तर तुम्ही इथं बघू शकता जी आपली चहाची गाळणी होती त्याच्यातसुद्धा हे बघा त्याच्यासुद्धा हा इतकाच ओता राहिलेला आहे. मग तुम्ही बघा हे गाळणे महत्त्वाचंच आहे. तर बघा इथं ही सोलकढी अशी बनवून तयार आहे. तुम्हाला ही सोलकढी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.